शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दोन ऑगस्ट दुपारनंतर या जिल्ह्यात तर काही ठिकाणी संध्याकाळीपर्यंत पावसाला सुरुवात होईल, पण हा पाऊस भाग बदलत आहे, त्यामुळे काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणते आहे जिल्हे पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सांगली, सातारा, रत्नागिरीचा काही भाग, दापोलीचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळणार आहे. यानंतर आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीडच्या काही पट्ट्यात देखील आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यानंतर इकडे खास करून आपल्याला आणखीन नागपूरचा काही भाग, वर्धा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. पण हा पाऊस दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला सक्रिय होईल. इकडे वैजापूर, नंदुरबारचा काही भाग, सिल्लोड, माजलगाव, बीड, गेवराईचा काही भाग, जामखेड, लातूर या ठिकाणी पण दुपारनंतरच पाऊस सक्रिय होईल. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.